उतरला आपल्या गाडीतून आणि आता जो इथला आळी आंबोलीतला बल्लाळेश्वरचं मंदिर आहे तर तिथं आलेला आहे. अखिलचा नंबर लागला आणि त्याच्यानंतर नंबर येतो आमचा इकडं पुढचा नवरदेव. बघा समोर पण येत ना आमचा नवरदेव पुढचा. पुढच्या वेळेस आता समीरचा नंबर आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. काल आपण ब्लॉग नाही केला कारण काल आपल्याला टाइम नाही भेटला म्हणून आज ब्लॉग करतोय खास अखिलच्या लग्नाचा. काल हळदीला वगैरे आपल्याला ब्लॉग करायला पॉसिबल नाही झालं बिझी त्यामुळे. आज जरा केस वगैरे सेट करतोय आणि आज बघूया जर ब्लॉग जमलं तर ब्लॉग मारू आपण जेवढा होईल तेवढा. आणि आंब्याचा पण डिलिव्हरी देतोय, तर ते बघा तिकडे आंबे ठेवलेत आपण, आंबे पण डिलिव्हरी करतो त्याच्या लग्नात पण, हा म्हणजे लग्नाच्या ह्याच्यामध्येच. तर चला जाऊया, कंटिन्यू राहा. आज त्याचा आपण लग्न शूट करणार आहोत, लग्नाचा ब्लॉग भारी असणार आहे. तर चलो भाई, काय व्यवस्थित सेट होतील ना? चला बघूया आपण. रेडी होतो आपण आपल्या भावाच्या लग्नासाठी. काल काय नटायला थटायला आपल्याला टाइम नाही भेटला, आज जरा टाइम आहे थोडा, तर आपण करून घेऊया. माझ्या लग्नात एवढा खर्च नसेल केला तेवढा अखिलच्या लग्नात खर्च झाला, कारण आपली काल सोन्याची बाळी त्याने घालवले, नाचता नाचता कुठे गेली कुठं पडली काय माहिती, पण मजबूत फटका लागला आपल्याला 7,500चा. जाऊ दे, जे होतं ते चांगल्यासाठी, बनवू आपण नवीन त्याच्यापेक्षा. अजून तयारी थोडी बाकी आहे, आपण फक्त केस सेटअप करतोय, त्याच्यानंतर बाकी आपला लुक अजून बाकी आहे तिघांचा पण, श्रावणी माझा आणि बाबूचा. कालचा काय ब्लॉग बनवला नाही आपण एंगेजमेंटचा आणि हळदीचा वगैरे. तर चला जाऊया, कंटिन्यू राहा. हार आणि गुच्छ घ्यायला आलो होतो, ते आता पिकअप करू. हे बघा हार आणि गुच्छ रेडी झालेत, ते घेऊन जाऊ. आपल्याला आज भरपूर लेट झाला कारण आपली तयारी पण आज झाली नाही, तर त्यामुळे आपण पटपट पट जाऊ, त्याला भेटू आणि आपला पण सेटअप रेडी करतोय. बघा हे असे हार घेतलेत त्याने. का कितीला गेले?
मस्त हार आहेत दोघांचे पण आणि हातात गुच्छ आहेत. तर चला जाऊया. ओके, सामान वगैरे घेऊन आपण पोहोचलोय त्याच्या घराच्या इथे. बघूया आता तो रेडी झालाय की नाही, थोडाफार त्याचं काय चालू आहे. इकडे हार आहेत आपल्या आता आणि आपली पिशवी आहे तयारीची. थोडा आता लेट झालो कारण मूड पण थोडा ऑफ होता आपली बाळी पडल्यामुळे, कारण त्याचं लक्ष आपल्या आयुष्यभर लक्षात राहील. ही माझी चौथी बाळी असेल की जी पडली असेल, जाऊ दे, त्याचं दुःख नाही आहे, पण आपल्या भावाचं आज लग्न आहे तर राडा तर होणारच. तर कंटिन्यू राहा. ब्लॉग कसा होतो, मला जेवढा टाइम भेटेल तेवढा मी शूट करायचा नक्की प्रयत्न करेन. तर चला बघूया काय झालाय की नाही रेडी तो. चलो, नवरदेव आपला रेडी आहे बघा. आला का तू? किती वाजता आला? काल मजा आली ना? त्याची काहीतरी विधी चालू आहे लग्नाच्या अगोदरची नवरदेवाचं. ते बघा, आपण आलोय अखिलच्या घरी. आता बघू आता त्याचा तुम्हाला मगाशी दाखव. तर नाश्त्याला नेते ना, नाश्त्याला जाऊया ना, लगेच जाऊया.
आता आता लगेच.
चला, आपला भूक लागली. मी नाश्ता केला ना मग पडत तर, आणि निखिलने मला समोसे आणायला सांगितलं, तर समोसे काय आणले नाही. तर जाऊया, नाश्ता करूया थोडा जरा आणि निघूया आपण आपल्या. ए आई, कसली विधी चालू आहे त्याला? म्हणजे नवरदेवाला लग्न. थांबा थांबा, काय चालू आहे?
हे काय आंघोळ धुतात नवऱ्याची.
हा, नवरदेवाची आंघोळ धुवून मग त्याला लग्नाला घेऊन जातील ना.
हा,
ते बघा, सकाळी त्याला आता आंघोळ धुतात आणि मग त्याला आपण लग्नाला घेऊन जाऊ. इथून रेडी बिडून झालं.
लग्नाला घेऊन जा. आता तयारी करतील ना, आंघोळ झाली का तयारी करतील, लगेच लग्नाला करतील.
ओके, माहिती नाही नवरदेव आपल्याकडं, नवरदेवाचं इथं आपल्याला काय माहिती नाही. नवरदेव 2 दिवस तर आपल्याकडे बघत पण नाही, कारण त्याला वाटतं सोय द्यायला होईल, मित्रांची सोय करायला लागेल म्हणून आमच्याकडे बघत पण नाही. पण नवरदेवाचा भाऊ बाई खंबीर आहे. सकाळी सकाळी नाश्ता करायला घेऊन आलाय, काल पण नाश्ता करायला घेऊन गेला. हा, तो आज तरी विचारशील ना, त्यांनी नाही विचारलं तरी संध्याकाळी वरातीला.
100%, 100%, 100%, 100%, 100%, 100% ना.
हा बघू, ऑन कॅमेरा बोललास, लक्षात ठेव, खर्च करायला लागेल. तर या नाश्ता करायला त्याची तयारी तिकडे होते. आपण नाश्ता करू, जाऊ आणि आपली पण तयारी करून घेऊ पटकन पटकन. तर चला या मिसल घाला. नवरदेवाचा भाचा निघलेला आहे, ऐकत नाही भाई, कसा काम आहे. चला जाऊया, आपण पण रेडी होऊया. तुम्हाला मी गाडीचा फोटो ना दाखवला, गाडी बरोबर फोटो काढला फक्त, गाडी कशी रेडी झाली आहे. तर आता नवरदेव पण आपला रेडी होतोय, त्याची आंघोळ वगैरे झाले. हे बघा सेट आला, सेटचा लक्षात ना आपल्याकडे, मोर आहे इकडे, ते काय टेन्शन नाही घ्यायला. चला जाऊया अखिल भाईच्या लग्नाला. रेडी झालाय तो, त्याचा टचअप करतात, फायनल टचअप. तर आता जाऊ, झाला आपला सगळा फायनल.
आज नाही
12:30चं लग्न आहे ना?
12, 12:15.
12:15.
त्याचा मेकअप बिकअप झालाय. आज भरपूर टाइम झाला आपला कालच्या मानाने. काल आपण लवकर निघालो होतो पण आज आपला टाइम मजबूत निघाला. तर मामा इकडे आता त्याला बाशिंग वगैरे करतील आणि आपण आता निघून घरातून, कारण 12 साडेबाराचा मुहूर्त आहे आपला आणि इथेच आपल्याला 11:45 झालेत. तर चला जाऊ आपण आता. आम्ही नवऱ्याला भेटा घालतायत आणि इथून आपण आता त्याला बाशिंग बिशिंग बांधू आणि आपण जाऊ. आप्पा शेठ काय बघता असं? आप्पा शेठ माहिती आहे आपला टाइम झाला आहे, जाऊ आपण, जाऊ 100%. तर चला जाऊया आपण. मामाने बाशिंग बांधलाय. इकडे बंटे आपला, तो पण युट्यूबर आहे, मोठा भविष्यात अजून मोठा होईल. बाशिंग बांधतात त्याला. नवरदेवाची बहिणी बारकी त्याची दृष्ट काढते. माझी पेढा भरवलाय, आज थोडी नाराज दिसते. इथे मेकअप केला बघा, मेकअप बघा, मेकअप. आपण गाडीत बसलोय रेंज रोवर मध्ये. इकडे आपला भाचा आहे, तिकडं मोठी ताई आहे आणि नवरदेव, स्वतः नवरदेव. हो नवरदेव इकडे बघा, हा नवरदेव. आणि आमची दक्ष, हा मस्त वाटत बाई. तर आम्ही निघालो आता आमच्या भावाच्या लग्नाला. मोबाईल पडला असता भावाच्या लग्नाला. तर चला जाऊया आपण आता. हा? चला जाऊया आपण अखिलच्या लग्नाला. काय रे, चला हाय कर बाबू, हाय कर तू पण. चलो. हा तर चला जाऊया आपण आता लग्नाला जाऊया. अखिलच्या जाम गरम होतंय, बेकार हालत झाले. भाऊ पण काय लक्ष देत नाही, कार करत नाही आम्हाला. तर चला जाऊया आता आपण लग्नाला. उतरला आपल्या गाडीतून आणि आता जो इथला आळी आंबोलीतला बल्लालेश्वरचा मंदिर आहे तर तिथं आलेला आहे. अखिलचा नंबर लागला आणि त्याच्यानंतर नंबर येतो आमचा इकडं पुढचा नवरदेव. बघा समोर पण येत ना आमचा नवरदेव पुढचा. पुढच्या वेळेस आता समीरचा नंबर आहे. तर जाऊ आता आपण. मुहूर्ताचा टाइम पण झालाय. बघा नवरा रेडी आहे आपला, बघू आता. बोल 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 बोल. पुष्कळ बाई. दर्शन शेठ काय बोलता तुम्ही? प्रसिद्ध गाडा मालक दर्शन पाटील. चकडा घेऊ ना, नवरदेवाची एंट्री आपला चकडा दाखवायला पाहिजे ती. करवल्या आलात आता. हे बघा त्याची पूजा करतात. ShivShravani Vlog. नवरदेव निघला आपला आता लग्नाला, करवल्या नाचतायत.
लवकर लवकर नवरदेवला स्टेजवरती मिळायचं. ग्रामस्थांना विनंती आहे, नवरदेवला लवकर लवकर स्टेजवरती न्यायचे. वेळ झालेली आहे, कृपया करून उशीर करायचा नव्हता. संभाजी महाराज यांना अभिवादन करून या ठिकाणी हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. चला.
एक मिनिट,
हॅलो, नवरदेव पाट्यावर उभा आहे, कृपया करून.
सिद्धिदं कुणी बोलिता क्वचितरी सोडे नकोस नम्रता जाळली दिला गरी सुदान तदेव लग्नं सुदिनं देव ताराबलं चंद्र बलं देव विद्याबलं देव बलं देव लक्ष्मी भद्रं प्रियं स्मरामि शिवमंगल सावधान. देवांची नामे घ्या. उभाभ्याम वधूराभ्याम इष्टदेवताया मूलदेवताया महागणपती सर्वमंगल शिवमंगल सावधान. लक्ष्मीनारायण चंद्रकर शिवमंगल सावधान. उमामहेश्वर चंद्रकर शिवमंगल सावधान. दोघं उद्वर्त एकचित शिवमंगल सावधान. लक्ष्मीनारायण चंद्रकर शिवमंगल सावधान. अति आणि हजार पाचशे कोणीही केल्याशिवाय जाऊ नये अशी मालकाची हार्दिक विनंती आहे. त्या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांना ग्रामस्थांना विनंती का कुणीही भोजन केल्याशिवाय जाऊ नये अशी मालकाची नम्रतेची विनंती आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांना.
मॅडम आमच्या ब्लॅक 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 आहे करा तिकडे कॅमेऱ्यात आहे करा. आपल्याला काय लग्नाच्या नंतर त्याला काय शूट करायला भेटला नाही. चेंज केलं दोघांनी पण आता. रसिकाने घागरा वगैरे घातला आणि इकडे आपण जो कपड्याचा ब्लॉक केला होता त्याच्यामध्ये त्यांनी जो हे घातला होता, कोट तो वगैरे घातलाय. आता थोड्या वेळात दोघं जण जेवायला जातील. जर संध्याकाळी वरच शूट करायला भेटले तर शूट करू. ब्लॉग कसा वाटला सांगा मला. शेवटपर्यंत बघा, कारण एक वेगळा लग्न सोहळा आपल्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नवरदेव बघा कसला खुश आहे, अरे किती मान आलं ते. चला
आता मानच हलवायचं काही असलं तरी.
का
नाही, त्यांचं असं असतं.
इकडे वहिनी बघता तुम्ही, नवरा आणि नवरीच्या जेवणाची हे करतात, म्हणजे डेकोरेशन करतायत. आता त्यांना जेवायला वाढतील इथे. तर आपल्या प्रदीप आहे, त्याच्याच मिसेस आहेत. इकडं सगळा सेटअप रेडी होतोय. नवरा नवरदेव, नवऱ्याला काय भूक नाही लागले, नवऱ्याची भूक उडाले वाटतं. तर या जेवायला सगळे.
इकडे बघा पहिले.
आता आता लगेच.
समोर माझ्याकडे.
हे आपले फोटोग्राफर. आता आपल्या भावाची म्हणजेच अखिलची वरात चालले रसिकाच्या घराच्या इथून ते गणेश मंदिर पर्यंत. आता आपण चाललोय. करवला बघा नाचताय माणसं. करवलाय माणसं नाचताय करताय.
पण अखिलचा welcome decoration करतोय. थोडी घाई झाली आहे कारण आता ऑलमोस्ट 11 वाजले, डेकोरेशन रेडी नव्हते. तर हे बघा, त्या साईडला हा डेकोरेशन रेडी करतात आता. सेटअप मारलाय तिकडं. आपण काय करू, चॉईस माझी चुकीची नाही आहे.
जागृतीचं पाणी पांडुरंग, जागृतीचं पाणी पांडुरंग, पांडुरंग.
ती वरात तिकडून मंदिराच्या इथून येते, पण आपण डेकोरेशन रेडी करत होतो. सगळ्यांनी मेहनत घेतली, समीर आहे, साहिल आहे, तिकडे बायको आहे, मेहनत करतात सगळ्यांनी. डेकोरेशन कसा तरी आपण पटापट पटापट उरकून घेतलाय. तर तो आल्याच्या नंतर आपण त्याचा welcome करू. बघू आता हे झालंय की त्याच्यानंतर तिथं फुलं वगैरे टाकली की ज्या वेळेला तिथून एंट्री करेल तर तिथून त्याला welcome देऊ आपण आणि मग नंतर वहिनीचा गृहप्रवेश होईल. तर चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. ही सगळी तयारी चालू होती अखिलच्या आणि रसिकाच्या वेलकमची. तुम्ही बघू शकता दोघ जण मेहनत करताय. हा 8 वाजले 100%. आता ते येतील तर त्यावेळेला आपण कॅन्डल वगैरे लावू, तिथून तो ग्लास दोन्ही सोडू आणि नंतर मग मेणबत्ती चालू करू. कंटिन्यू राहा, तुम्हाला मी welcome दाखवेन त्यांचा दोघांचा पण, आणि मग welcome करू आपण नवीन वहिनीचा आपल्या घरात.
अरे एवढा का पलतो तो? पेपर शॉट आहे. ओके, थांब जरा, थांब थांब थांब.
काय सांगत आले आताच?
ते जरा कान मंत्र
लगेच नको.
वहिनींना द्यायचे बसून.
ए खा पाठी बघा फक्त.
क्या बात है.
ओके, जा जा. हा झाला झाला.
तू कशाला बाजूला जातो मग? असं कुठं असतं का?
सावकाश रे. थांब थांब.
चल घे पुढे या. बस लगेच घरात
फायनली आता वरात संपायला आले.
उचल लोक तिथं
दोघं पण दरवाजाच्या इथे आले. आता त्यांचं welcome करतो आपण.
पुढं हो.
बघा.
लांब झालं तो बाहेर आलाय.
काठी नको, काठी नको.
तुला काठी.
उचल घेतात.
ए, मुसल नाही घ्यायचा, मुसल न्यायचा असतो त्याला. तो मुसल का काय?
खाली आता थोडा
दारका धरलाय, दारका धरलाय.
लग्न करशील?
तिला विचार आधी, नाही तर तू बोलशील ती बोल नाही काढणार.
आणि दोघांनी मिळून मला 1000 रुपये द्या. जवळ घरात या.
हे त्याचा हजारच गेले परत आणि हजार मागतो.
1000 द्या आणि नंतर घरात या, नाही तर बाहेरच राहा.
बस
1000 द्या मला, जास्त नको. 1000 द्या मला, जास्त देऊ नका.
काय भाऊ,
आवाज किती मला जरा
जाऊ दे, बहिणी लग्न करून देणार आहे ना.
ठीक आहे, तेवढा
राहू दे. ते तिथं.
हा उद्या बाहेर तुम्ही.
बहीण कुठं?
गण्या करशील का रे पोर? गण्या गण्या सांग लवकर, सांग लवकर. बहीण होईल, बहीण चालेल नाही, बहीण होईल, बहीण.
मामाची पोर करायच लागेल या.
नको बोला.
तुझी आजी पण मामाची पोर, ती मोठी मम्मी पण मामाची पोर आहे. ती परंपरा.
ए, एकीने.
आपल्या इकडे स्वागत होतंय.
हा भक्कम आहे गे. 35 किलो वजन आहे बघ.
झाड घे.
मला तर तिकडे ते दिसू दे, मी मांडीवर घेतला त्या माणसाला.
कॅमेरा
तिकडे ये ना.
मामी बाजूला.
बरोबर भक्कम आहे मांडी. बोला तर काय झालं?
मला माहिती नाही, ती मामी सांगत तेवढी.
काय करू? अरे देवा.
पाय पाय घे इकडं.
ए काकी, इकडे बोला ना. ते सगळे बाहेर राहिले. ये ना. काय धुवाचा कार्यक्रम चाललाय? ए, ते बाई घे, बाई घे त्यांच्याकडे ना. स्वच्छ धुवा रे.
काय गं माहिती नाही.
आणि नाव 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 आलं पाहिजे.
आणि मग घरात शिरायचा.
नको चल माईक तो एवढं.
असं आमच्या
थांबा, नाव घेते, थांबा.
थांबा थांबा थांबा, एकच कार्यक्रम करू.
हा बोल, माईक साठी नाव घे.
आणि
नाव घ्यायला सुरुवात करते श्री स्वामी समर्थांना स्मरून. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, अखिल रावांना शेवटी आवच म्हणायचं. अत्रावलीत पत्रावली, पत्रावलीत भात, भातावर तूप, तुपासारखा आमचा गोळा. अखिलरावांचं नाव घेते, आता तरी आमची वाट
वा वा वा, आता मामा, आता मामा.
तू घे आता.
अरे देवा.
विसरलो विसरलो.
मामी, तू सांगितलंय ना?
हे बोले.
सांगितलंय तो.
अखिल गेलो चल.
ए, घे लवकर.
घे बाबा, भाजीत भाजी घे.
नको, भाज्या बनवून जात झाले, भाज्या बनवून.
ये भाजीत भाजी घे.
घे लवकर. काय?
रशिका बोलतो लागला.
अच्छा का? थांबा रे. थांब ना, परत घे, परत घे. आम्हाला ऐकायलाच नाही आला.
देव माझा विठोबा, विटेवरी उभा, रसिकाच्या घरात आलेला माझी शोभा.
वा वा.
मस्त. चला.